संगमनेर विधानसभा मतदारसंघातील सायखिंडी गावात काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांच्या प्रचाराचे बॅनर बुधवारी रात्री फाडले असा संशय सायखिंडी गावातील महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. या घटनेचा सायखिंडी गावासह संगमनेर तालुक्यातील महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी निषेध केलाय. संगमनेर तालुक्यामध्ये विरोधकांना अजूनही दहशतीखाली काम करावं लागतंय. या अगोदरही अनेक गावांमधून असे विकृत कामं काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलेत असं बोललं जात आहे.
गेले आठ दिवस झाले प्रचाराचे बॅनर सर्व पक्षाचे लागत आहेत आणि आठ दिवसापासून थोरात साहेबांचे बॅनर गावामधील फळक चांगले झळकले होते आणि काल आम्ही अमोल खताळ येथे जे उमेदवार यांचे आम्ही बॅनर गावात आणि इथं किराणा दुकानाजवळ लावले असता काही अज्ञात व्यक्तींनी रात्री फाडण्यात त्यांच्याकडून फाडण्यात आलेले आहेत. त्याच्यावर त्याच्यामुळे आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत.
काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून म्हणा किंवा ज्यांना पराभव आपला दिसायला लागला आहे त्यांच्याकडून बॅनर फाडणे, गाड्या जाळण्याचे प्रकार चालू आहेत. फक्त आणि फक्त पराभव समोर दिसल्यामुळं आता काहीतरी असे कृत्य करून लोकांचं डायव्हर्शन करायचं आहे. पण संगमनेरच्या जनतेला आता यावर्षी शंभर टक्के बदल घडवायचा आहे. त्यांनी कितीही बॅनर फाडले तरी अमोल भाऊ खताळ येत्या पंचवार्षिकमध्ये संगमनेरचे आमदार होतील.
खताळ या महायुतीच्या उमेदवाराचा बॅनर फाडला तर या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि या सायखिंडी गावातली दहशत थांबली पाहिजे, तालुक्यातली दहशत थांबली पाहिजे.
या घटनेची माहिती संगमनेर पोलिसांना मिळताच त्यांनीही तातडीनं घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.